मतदान यंत्र ही बघा इलेक्ट्रॉनिक यंत्र आहेत, एका मताचा सुद्धा त्यामध्ये फरक येऊ शकत नाही, तरी सुद्धा ईव्हीएम मधून हजारो मतं कशी काय गायब होऊ शकतात हो? आणि मग त्यानंतर असं लक्षात आलं त्यांच्या की एका मतदान यंत्राची मोजणीच केलेली नव्हती. अरे काय, पाचव्या फेरीपर्यंत मी आघाडीवर होते, पण सहाव्या फेरीला मशीन बदलण्यात आलं आणि निकाल फिरवला गेला. असं अजित पवार यांच्या पक्षाच्या उमेदवार रुपाली ठोंबरे यांनी तर मतदान यंत्रच बदलली गेली असल्याचा आरोप करीत गोंधळ घातला. भाजपचा विजय म्हणजे जनतेचा कौल आहे की ईव्हीएमचा खेळ आहे असा प्रश्न उपस्थित झाला. मित्र हो, मुंबई बरोबरच राज्यामध्ये झालेल्या महापालिकाच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघात प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मोजणी करण्यात आलेल्या मतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फरक असल्याचं आढळून आलं. काही मतदारसंघामध्ये झालेल्या म्हणजे झालेल्या प्रत्यक्ष झालेल्या मतदानापेक्षा कमी मतांची मोजणी केली गेली, काही ठिकाणी जास्त मतं आढळून आली. असे काही धक्कादायक प्रकार उघडकीला आले. निवडणुकीत समोर आलेले हे सगळे प्रकार, करण्यात आलेले दावे आणि घेतलेले आक्षेप, त्याचबरोबर आणखी काही इतर प्रकार, यामुळं भाजपचा विजय म्हणजे जनतेचा कौल आहे की ईव्हीएमचा खेळ आहे असा प्रश्न उपस्थित झाला. मतदान यंत्र ही बघा इलेक्ट्रॉनिक यंत्र आहेत, एका मताचा सुद्धा त्यामध्ये फरक येऊ शकत नाही, तरी सुद्धा ईव्हीएम मधून हजारो मतं कशी काय गायब होऊ शकतात हो? बॅलेट पेपरवर निवडणुका होत होते तेव्हा सुद्धा या मतपत्रिका त्यावेळच्या अशा कधी गायब होत नव्हत्या, किंवा अशा प्रकारचे आजचे जे होत आहेत तसे आक्षेप आरोप असलं काहीही होताना दिसत नव्हतं. अहो एवढंच काय, काँग्रेसच्या काळात सुद्धा ईव्हीएम वरच निवडणुका झालेल्या आहेत ना. अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आरोप त्यावेळी कधीही झालेले नाहीत. मग हे सगळं आत्ताच का? आणि बघा हे सगळं घडतं याची उत्तर सुद्धा मिळत नाहीत. का बरं याची नेमकी उत्तरं सुद्धा मिळत नाहीत? बघा, मुंबई महापालिकेच्या दहिसर प्रभाग तीन मधून निवडणूक लढवलेल्या उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार रोशनी कोरे गायकवाड या गायकवाड यांनी मतमोजणीच्या आकडेवारीतील हेराफेरीबाबत प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या या प्रभाग तीन मध्ये एकूण मतदान जे काही सव्वीस हजार सहाशे एकावन्न झालेलं होतं, मतमोजणीच्या सगळ्या फेऱ्या पूर्ण झाल्यावर सुद्धा फक्त एकोणीस हजार मतांची मोजणी करण्यात आल्याची माहिती दिली गेली. आणि मग उरलेली सात हजार मतं गेली कुठं? त्याची विचारणा केल्यावर पुन्हा फेर मतमोजणी घेण्यात आली आणि मग त्यानंतर बघा मतं वाढली, पण एकंदर झालेल्या मतदानाची बेरीज नव्हती ना जुळत. आणि मग त्यानंतर असं लक्षात आलं त्यांच्या की एका मतदान यंत्राची मोजणीच केलेली नव्हती. अरे काय, मग हा सगळा प्रकार निव्वळ संशयास्पद आहे असं गायकवाड यांना वाटलं आणि म्हणूनच भाजपचा झालेला विजय हा जनतेचा कौल आहे की ईव्हीएमचा खेळ आहे असा प्रश्न उपस्थित झाला. त्या पुण्यामध्ये प्रभाग क्रमांक अडोतीसच्या मतमोजणीत सुद्धा अशाच पद्धतीची काही तफावत असली, त्यामुळे गोंधळ उडाला. एक हजार एकशे सात एवढी मतं कशी काय कमी झाली असा प्रश्न शिवसेनेचे उमेदवार वसंत मोरे यांनी केला. निवडणूक विभागाच्या आकडेवारीतील मतं सुद्धा कशी काय कमी होऊ शकतात हा प्रश्न वसंत मोरे यांना पडला. बघा, त्यांच्या दाव्यानुसार मतमोजणीच्या चौथ्या फेरीपर्यंत त्यांच्या आणि भाजपच्या उमेदवाराच्या मतामध्ये तसं काही फारसं अंतर पडलेलं नव्हतं. सातव्या फेरीनंतर त्यांच्याकडे चौऱ्याण्णव मताचं लीड सुद्धा होतं. आता बघा, त्यानंतर मात्र आठव्या फेरीला एक आणि चार क्रमांकाचं मशीन बंद पडलं. मग त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मशीन बदलून मोजणी करण्याला विरोध केला. प्रांत अधिकाऱ्यांनी मोरे यांना बोलावून घेतला आणि बंद पडलेल्या मशीनमधली चीप दुसऱ्या मशीनमध्ये टाकून मताची मोजणी केली. त्यावेळी मशीनवर दुसराच नंबर आला. मशीन बदलल्यानंतर त्यांची लीड आधीपेक्षा वाढली आणि ती सातशे चाळीस झाली. पण शेवटच्या राऊंडमध्ये एक हजार अकरा मताचं लीड विरोधी उमेदवाराला मिळालं. मग हा सगळा प्रकार मोरे यांना संशयास्पद वाटला, साहजिक आहे. मतदानाच्या दिवशी शेवटच्या दोन तासामध्ये सोळा टक्क्यांनी मतदान वाढलं. त्यानंतर रात्री उशिरा प्रसिद्ध केलेल्या मतदानाची आकडेवारी आणि प्रत्यक्ष मतमोजणीतून पुढे आलेली आकडेवारी यामध्ये हजारो मताची तफावत कशी काय असा प्रश्न मोरे यांनी केला. माहीमच्या प्रभाग एकशे नव्वद मध्ये सुद्धा असा संशय कल्लोळ. ईव्हीएम बदलून निकाल फिरवला गेल्याचा दावा उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार वैशाली पाटणकर यांनी केला. पाचव्या फेरीपर्यंत मी आघाडीवर होते, पण सहाव्या फेरीला मशीन बदलण्यात आलं आणि निकाल फिरवला गेला असा त्यांचा दावा आहे. मतमोजणीत तफावत आढळल्यामुळं त्यांनी फेर मतमोजणीची मागणी केली, पण नाही, निवडणूक आयोगाने ती नाही मान्य केली आणि भाजपच्या उमेदवाराला विजय घोषित करून टाकलं असा दावा असलेल्या या वैशाली पाटणकर आता न्यायालयात दाद मागणार आहेत. माहित नाही आता न्यायालयात सुद्धा काय होईल न होईल. पुण्यातलं प्रकरण सुद्धा बघा मोठ्या वादाचं ठरलं. अजित पवार यांच्या पक्षाच्या उमेदवार रुपाली ठोंबरे यांनी तर मतदान यंत्रच बदलली गेली असल्याचा आरोप करीत गोंधळ घातला.
मतमोजणी थांबवण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली, पण या सगळ्या प्रकाराचा, या आरोपाचा, दाव्याचा, आक्षेपाचा काही उपयोग नाही झाला. त्या दहिसरमध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक तीन मध्ये मतदारांची ज्या टपाली मतदान केलं होतं ना, त्या मतदानाच्या लिफाफ्याची सील आधीच उघडण्यात आलं होतं म्हणे, तसा आक्षेप घेतला गेला होता. बघा मित्रांनो, या घटना मी जे काही सांगितल्या ती केवळ प्रातिनिधिक स्वरूपातल्या आहेत. अहो, अशाच प्रकारच्या अनेक घटना बहुसंख्य प्रभागाच्या संदर्भामध्ये घडलेल्या आहेत. मग अशा संशयाच्या वातावरणात लावण्यात आलेला निकाल म्हणजे जनतेचा कौल मानायचा का? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर भाजपाला जे काही यश मिळाले ते केवळ फिक्सिंगचं यश आहे असं म्हटलंय. प्रभाग रचनेपासून पाडू नावाच्या मशीनपर्यंत, शिवाय तो शाईचा घोळ, हे सगळं फिक्सिंगचा खेळ होता. निवडणूक आयोगानं सारवासारव करणं आता बंद करावं, त्याचबरोबर भाजपच्या इशाऱ्यावर चालणं सुद्धा आता त्यांनी बंद केलं पाहिजे. भाजपकडे कसलीही नैतिकता, लाज काहीही राहिलेलं नाही. लोकशाही खरोखर संकटात आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही. पाकिट वाटप, बोगस मतदार, उमेदवारांची पळवापळवी, निवडणूक आयोगाचा गलथान कारभार, हे जर सगळं पाहिलं तर फ्री अँड फेअर निवडणुका होत नाही हे स्पष्ट दिसलं, असं हे सपकाळ म्हणाले. बघा, केवळ विरोधकाचा राहू द्या, केवळ विरोधक नाहीये, महायुतीच्या घटक पक्षातून सुद्धा हेच आरोप होत आहेत ना. मग हा जनमताचा कौल आहे की ईव्हीएमचा खेळ आहे? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.